अश्विनीताईच्या इच्छा आहेत, त्यांना समाजाची सेवा करायचं. आज त्यांना राजगुरू सहकारी बँकेवर सेवा करायची संधी मिळालेली आहे. त्या माध्यमातून लोकांचे आर्थिक प्रश्न ते सोडवतात आणि उद्या त्यांना जिल्हा परिषद संधी मिळाली तर अधिकचं काम त्या निश्चितपणाने करतील. एक तरुण आहे, होतकरू आहे आणि समाजाकरता पदरमोड करण्याची त्यांची ताकद आहे. आज पाहिलं असेल, एक महिला असून सुद्धा इतक्या कणखरपणानं त्या आज आपल्या सगळ्यांच्या पर्यंत येतात, आपल्या सगळ्यांना नेतृत्व देण्याचं काम करतात आणि आपल्याकरता जे दातृत्व त्यांनी दाखवलंय, अशी दातृत्व असणारी समाजामधली फार कमी मंडळी आहेत. आता ही स्पर्धा आहे, ज्याचा जे जे पक्षाची उमेदवारी त्या त्या परीने या स्पर्धेमध्ये उतरले आहेत. पण याचा अर्थ असा नाही की मगाशी काय ऐकलं की काही ठिकाणी काही लोकांनी जबरदस्तीने महिला उतरवण्याचा प्रयत्न केला, इथपर्यंत येऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. अशी दादागिरी करून समाजामध्ये समाज आपल्या मागे कधी येत नाही. समाज मागे यायचा असेल तर खिलाडू वृत्ती पाहिजे, दिलदारपणा पाहिजे आणि दातृत्व सुद्धा पाहिजे. हे दातृत्व आज पाचरणे परिवारानं दाखवलंय, निश्चितपणानं त्याला तोड नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीनं पाचारणे परिवाराला अंतःकरणापासून शुभेच्छा देतो आणि.